आणि बातमी नाशिकमधून आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या नाशिकमधल्या महिला सशक्तीकरण कार्यक्रमावरती पावसाचं सावट आहे. कार्यक्रमस्थळी चिखल आणि पाणी साचलंय. सभामंडपाचंही मोठं नुकसान झालंय. साधारण चाळीस ते पन्नास हजार महिला इथे येण्याचा अंदाज आहे. मात्र पावसामुळे चांगल्याच अडचणी निर्माण होत आहेत. तपोवनातील मोदी ग्राउंड या ठिकाणी गेल्या आठ दिवसांपासून या सभामंडपाचं काम सुरू होतं. मात्र काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे या सगळ्या परिसरात चांगला चिखल झालाय, पाणीही साचलंय. त्यामुळे कार्यक्रमस्थळी येणाऱ्यांचे हाल होणार आहेत. कार्यक्रमस्थळी पाणी आणि चिखलावरती मुरुम टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. कार्यक्रमस्थळी बऱ्याच काळापासून वीज सुद्धा गायब आहे. त्यामुळे सभामंडपाचं काम करणं हे देखील अवघड बनलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या या कार्यक्रम स्थळावरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला सशक्तीकरण मेळावा आहे आणि या महिला सशक्तीकरणाच्या मेळाव्याची तयारी गेल्या आठ दिवसापासून सुरू होती. मात्र गेल्या दोन तीन दिवसामध्ये नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि ह्या पावसामुळे प्रचंड असे नुकसान या सभामंडपाचे झालेले दिसत आहे. हा सभामंडप मोठ्या प्रमाणात बांधण्यात आलेला आहे, परंतु आपण बघू शकतो ह्या ज्या ठिकाणी महिला बसणार आहे त्या त्या ठिकाणी प्रचंड असा पा-, पाणी साचलेलं आहे आणि काम करण्याला देखील अडचण येत आहे. गेल्या अनेक वेळापासून या ठिकाणी वीज देखील गायब झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जे कामगार आहे, कारागीर आहेत त्यांना देखील बऱ्याचशा अडचणी येत आहेत. हे तीन असे सभामंडप बांधण्यात आलेले आहे, परंतु तिन्ही ठिकाणी आपण बघू शकतो की पावसाचं सावट आहे आणि प्रत्येक ठिकाणी पाऊस पडत आहे. अद्याप देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडताना दिसतोय. संपूर्ण चिखलाचं या ठिकाणी वातावरण झालं असून या चिखलाच्या वातावरणात ह्या चाळीस ते पन्नास हजार महिला येणे अपेक्षित आहे आणि हे आता देखील कारागीर ज्या ज्या ठिकाणी लिकेज आहेत, पाणी पडत आहेत मंडपाचं, ते करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. आपण काही कर्मचाऱ्यांची चर्चा करू. क्या तकलीफ हो रही है, आप कब से काम करें,
हम यहाँ पे रात को काम कर रहे थे, बरसात आने के बाद रुक गए और दो बजे तक हम इसको कंप्लीट कर ही देंगे. कई जगह लकीज हो जाए हो जाएगा काम पूरा दो बजे तक.
काम होगा क्या पूरा, लीकेज हो रहा, लीकेज कहाँ कहाँ हो रहा है?
लीकेज अब तो जो जो लीकेज है उसको निकाल के नया डाल दिया हमने.
बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो हे सभामंडप लिकेज होत आहेत आणि हे काम अद्याप देखील सुरू आहे आणि कार्यक्रमाला थोडा अवधी असला तरी जिल्ह्याभरातून बसेस पाठवलेल्या आहेत. सिटी लिंकच्या बसेस दोनशेच्या वरती आहेत, तर ग्रामीण भागात देखील हे बऱ्याचशा महिला या ठिकाणी येणार आहेत आणि साधारण चाळीस ते पन्नास हजार महिला इथे येण्याचा अंदाज आहे. परंतु हे पावसाचं सावट असल्यामुळे हा कार्यक्रमाला किती गर्दी होते याकडे आता संपूर्ण लक्ष लागून आहे. Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.